तर स्वागत आहे तुमचं Shetkari Vibes चॅनलवरती. तर राज्यातील अधिकृत शिधा वाटप व त्याचबरोबर रास्त भाव दुकानदार यांच्या मार्जिनमध्ये प्रति क्विंटल व त्याचबरोबर प्रति मेट्रिक टन या भावामध्ये वाढ करण्यात आलेली आहे आणि त्या वाढीविषयीचा GR देखील निर्गमित करण्यात आलेला आहे. तर या जी आरमधून आपण करण्यात आलेली वाढ ही किती आहे या संदर्भातली सविस्तर माहिती ही जाणून घेणार आहोत. ही माहिती समजण्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा आणि माहिती आवडल्यास अशाच अपडेटसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून या व्हिडिओला एक लाईक नक्की करा. तर चला मग आता आपण पाहूया याविषयीची माहिती. तर तुम्ही पाहू शकता हा आहे तो GR आणि या जी आरचा विषय तुम्ही सुरुवातीलाच पाहू शकता. सार्वजनिक वितरण व्यवस्थेतील अन्नधान्य वितरणासाठी अधिकृत शिधा वाटप व त्याचबरोबर रास्त भाव दुकानदारांच्या मार्जिनमध्ये वाढ करण्याबाबत हा या जी आरचा विषय असून तुम्ही येथे या जी आरची दिनांक पाहू शकता. हा GR दिनांक सव्वीस ऑगस्ट दोन हजार पंचवीस रोजी निर्गमित करण्यात आलेला आहे. त्यानंतर या जी आरची प्रस्तावना आहे. या प्रस्तावनेनंतर आपण शासन निर्णय यामधील सविस्तर माहिती पाहणार आहोत. याचमध्ये जी दरवाढ करण्यात आलेली आहे त्याविषयीची माहिती येथे देण्यात आलेली आहे. येथे तुम्ही पाहू शकता, माननीय राज्य मंत्रिमंडळाच्या दिनांक बारा ऑगस्ट दोन हजार पंचवीस रोजीच्या बैठकीत मान्यता दिल्यानुसार राज्यातील सार्वजनिक वितरण व्यवस्थेअंतर्गत शिधा पत्रिकधारकांना ई पॉस मशीनद्वारे अन्नधान्याच्या वितरणाकरिता रास्त भाव दुकानदारांना सध्या देण्यात येणाऱ्या दीडशे रुपये एकशे पन्नास रुपये प्रति क्विंटल म्हणजेच पंधराशे रुपये प्रति मेट्रिक टन या मार्जिन दरामध्ये वीस रुपये प्रति क्विंटल म्हणजेच दोनशे रुपये प्रति मेट्रिक टन एवढी वाढ करून त्यांना एकशे सत्तर रुपये प्रति क्विंटल व त्याचबरोबर सतराशे प्रति मेट्रिक टन मार्जिन देण्यास या शासन निर्णयान्वये मान्यता देण्यात आलेली आहे. तर राज्यातील अधिकृत शिधा वाटप व त्याचबरोबर रास्त भाव दुकानदार यांना आधी जे मार्जिन आहे ते देण्यात येत होतं, म्हणजेच आधी जे मार्जिन देण्यात येत होतं प्रति क्विंटलसाठी दीडशे रुपये आणि प्रति मेट्रिक टनसाठी पंधराशे रुपये, तर त्यामध्ये आता वीस रुपयांची वाढ ही प्रति क्विंटलमध्ये करण्यात आलेली आहे आणि प्रति मेट्रिक टनमध्ये दोनशे रुपयाची वाढ ही करण्यात आलेली आहे. अशी मिळून एकूण त्यांना आता तुम्ही इथे या शासन निर्णयामध्ये पाहू शकता, त्यांना आता एकूण मिळून एकशे सत्तर रुपये प्रति क्विंटल म्हणजेच सतराशे रुपये प्रति मेट्रिक टन मार्जिन देण्यास या शासन निर्णयान्वये मान्यता ही देण्यात आलेली आहे. तर ही आहे माहिती या संदर्भातली व यानंतरही यामध्ये काही माहिती देण्यात आलेली आहे. त्यामध्ये या बाबींवर येणारा खर्च म्हणजेच हा कुठून कशा प्रकारे किती कोणाचा हिस्सा असणार आहे याविषयीची माहिती येथे देण्यात आलेली आहे. ती तरी काही एवढी महत्त्वाची नाही. तर जी महत्त्वाची आहे की या शासन निर्णयान्वये जे अधिकृत शिधा वाटप आहे व त्याचबरोबर जे रास्त भाव दुकानदार आहेत त्यांना देण्यात आलेली प्रति क्विंटल व प्रति मेट्रिक टन या मार्जिनमध्ये या दरामध्ये दरवाढ करण्यात आलेली माहिती आणि ही आपण आत्ताच आपल्या या दिलेल्या माहितीच्या व्हिडिओमध्ये म्हणजेच शासन निर्णयामधून आत्ताच आपण पाहिलेली आहे. तर ही होती माहिती या संदर्भातली की कशा प्रकारची दर वाढ ही करण्यात आलेली आहे, कोणत्या शासन निर्णयान्वये आहे आणि कशा प्रकारची वाढ ही मार्जिनमध्ये करण्यात आलेली आहे. तर ही होती या संदर्भातली माहिती. अशीच माहिती तुम्हाला अधिक आपल्या चॅनलवरती जाणून घ्यायची असेल, लवकर तुम्हाला अपडेट मिळवायचे असतील तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि या व्हिडिओला एक लाईक नक्की करा. तर चला.